प्रमाणे साई जलाराम प्रतिष्ठान बाळकोम यांच्या विद्यमाने माजी विरोधी पक्षनेते ठामपा माजी नगरसेवक देवराम भोईर माजी स्थायी समिती सभापती माजी नगरसेवक संजय भोईर माजी नगरसेविका उषा भोईर माजी नगरसेवक भूषण भोईर बिकेश संजय भोईर उपाधिकारी युवासेना ठाणे शहर यांच्यातर्फे भगवान श्रीकृष्ण निमित्त दहिकला उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे आज संदर्भात पत्रकार परिषद पार पडले जे गोविंदा पदक नऊ थर लावेल त्या विजेत्या गोविंदा पदकास रोख रुपये दोन लाख व आकर्षक चषक व इतर अनेक आकर्षक रोख पारितोषिक असणार आहे या कार्यक्रमास अनेक सिनेकलावंतांची उपस्थिती राहणार आहे तर सांस्कृतिक कार्यक्रम मराठी कोळीग्रीते नृत्य या आधी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात या आधी उपस्थितांसाठी मनोरंजनाची मेजवानी पार पडणार आहे हे कार्यक्रम श्री साईबाबा मंदिर चौक बाळकुम नाका येथे पार पडेल तसेच बाळकुम गावाची मानाची हंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख रुपये पंचवीस हजार गोविंदा पदकास रोख रुपये आकर्षक चषक तसेच सहा थर सात थर तीन ते पाच हजार अशी सलामीसाठी रोख रक्कम देण्यात येणार आहे अशी एकंदर अकरा लाख पेक्षा जास्त रकमेची पारितोषिक देण्यात येणार आहे ठाणे भिवंडी मुंबईच्या गोविंदा पथकास सहभागी होण्याचं आवाहन माजी विरोधी पक्षनेते देवराम भोईर माझी नगरसेवक संजय भोईर माझी नगरसेविका उषा भोईर माजी नगरसेवक भूषण भोईर व विकेश भोईर यांच्यातर्फे करण्यात आला आहे आज या संदर्भात पत्रकार परिषद पार पडले पर व व त्यांनी त्यांनी याच्या सविस्तर माहिती दिली आहे प्रतिष्ठानच्या वतीने जी ची मानाची हंडी आहे आणि बालकुमच्या मानाची गेले चोवीस वर्ष तारखेने पूर्ण होत आहेत आणि या चोवीस वर्षाच्या याच्यामध्ये बालकुम नाक्यावरती जे आपण दहीहंडी तारखेने उत्सव करतो आणि दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातन आज आपल्याला या संपूर्ण बालकोम नगरीमध्ये आपल्याला सर्वांनाच ही दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी बघण्यासाठी मिळतो आणि ह्या याच्यामध्ये आम्ही स्थानिकांसाठी त्या ठिकाणी बक्षिस त्या ठेवण्यात आलेले आहेत आणि महिलांसाठी जे आकर्षित त्या ठिकाणी बक्षिस आपण जे महिलांची जी टीम येते तर त्या महिलांसाठी त्या ठिकाणी आपण बक्षिस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत तसेच आपण बाहेरनं जे गोविंदा त्या ठिकाणी ठाणे असेल मुंबई असेल की नवी मुंबई असेल भाईंदर असेल या भागातनं येणारे जे गोविंदा पथक आहेत त्या गोविंदा पथकांना आपण नऊ थराची जी हंडी जो लावेल थर लावेल त्याला दोन लाख रुपये ठेवण्यात आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आठ थर जो लावेल त्याला पंचवीस हजार रुपयाचं था पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे आणि सात सहा पाच आणि ह्या सर्व जे थर त्या ठिकाणी लावतील त्यांनाही आपण रोख रक्कम त्या ठिकाणी देणार आहोत आणि बक्षीस त्या ठिकाणी ट्रॉफी त्या ठिकाणी देणार आहोत तर हे सर्व आपण पारितोषिक त्या ठिकाणी साई जवान प्रतिष्ठान या आमच्या ट्रस्टच्या वतीन आहे चोवीस वर्ष या ठिकाणी हा दही याचा कार्यक्रम या कार्य या का का दही कार्यक्रमाच्या निमित्ताने आकर्षण बक्षीस त्या ठिकाणी ठेवले गेले आहेत त्याचा तुम्हाला संजय भुई सांगितलं असल्यामुळे दही परि जाऊन बोलणार नाही परंतु सांगू इच्छितो की हा का दहीहांडीचा कार्यक्रम होत असताना या ठिकाणी मला अभिमान वाटतो माझ्या हंडीचा दहीहंडीचा याकरी चोवीस वर्ष यारकरी आम्ही ही दहीहंडीचा कार्यक्रम होत असताना कुठेही गाळ बोट लागणार नाही अशा दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण खबरदारी घेऊन ही दहीहंडीचा कार्यक्रम तयारी करत असतो नामवंत अशा प्रकारचे कलाकार देखील त्या ठिकाणी येत असतात त्याचबरोबर राजकीय मंडळी देखील या ठिकाणी येतात त्याच्यामुळे त्या चा, याच्यामध्ये आज आणखी उत्साह भरपूर गेल्या वर्षी देखील या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य माझे साहेब यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले होते आणि कार्यक्रमाला याची शोभा वाढवण्याचा प्रयत्न केला होता त्याचबरोबर इतर खासदार देखील या ठिकाणी येत असतात अशा पद्धतीने या ठिकाणी मी जी मानाची हांडी आहे या ठिकाणी मला अभिमान वाटतो माझ्या बाळकुंच्या सर्व गोविंदा पथकाची या ठिकाणी सर्व गोविंदा पथक त्या ठिकाणी शिस्ते येत असतात आणि बाळकुंच्या हंडीला मान वंदना देऊन त्या ठिकाणी आणि कशी पुरता येईल त्या दृष्टीकोन प्रयत्न करत असतात